तुम्ही डायरेक्ट सांगता की बाबा ट्रेन 3 दिवस बंद आहे आणि मी एमर्जन्सी याच्यामध्ये मी काम करते, हॉस्पिटलमध्ये मी काम करते, नायर हॉस्पिटलमध्ये. मग आता मी कशी घरी जाणार एवढ्या गर्दीमधून? मला तर दोन दोन ट्रेन मी बदलापूर ट्रेन सोडल्या, आता बदलापूरपासून तिथे पुढे मला जायला 1 तास लागतो, मग ते मी कसं जाणार? थोडंफार तरी काहीतरी प्रशासनाने आमचा विचार करायला पाहिजे होता की बाबा आम्हाला थोडं काहीतरी कन्सेशन द्यायला पाहिजे, आमच्यासाठी तरी निदान ट्रेनचं किंवा काहीतरी करायला पाहिजे होते.
8:44ला स्टेशनवर होती, पण ॲक्च्युली मला 10:30पर्यंत ट्रेन भेटली नाही. मग नंतर ना 10:36ची गाडी लागली परेलला, ती परेलपर्यंतच पोचली. जिथे माझा पाऊण तासाचा प्रवास आहे तिथे टोटली मला 2.5 तास गेले.
कारण का ट्रेनचं एवढी गर्दी आहे ट्रेनमध्ये, मला जायचं आहे वांगणीला आणि त्याच्यामुळे मला वांगणीला जायला मिळत फक्त बदलापूरपर्यंतच ट्रेन चालू आहेत. मग त्याच्या पुढच्या लोकांनी काय करायचं? हां, त्या रेल्वेवाल्याने, रेल्वे प्रशासनाने काहीतरी आम्हाला म्हणजे हे करायचं होतं ना, आठवडाभर तरी निदान सांगायचं होतं की बाबा असं असं होणार आहे. तुम्ही डायरेक्ट सांगता की बाबा ट्रेन 3 दिवस बंद आहे.
तर मी परेलवरून भायखळ्याला येऊपर्यंत मिनिमम मला पाऊण ते 1 तास गेला. मग नंतर ना तरी पण मला ट्रेन भेटली नाही. मग नंतर ना मी परेलवरून कॅब करून ऑफिसला गेलेली आज. त्यामुळे अशा प्रकारे खूप टाईम गेला आणि हाल पण खूप झाले.
15-20 दिन पहले अनाउंसमेंट किया रहता तो ठीक रहता है ऐसा।
त्रास झालेला आहे, लवकर निघावं लागलंय, त्यासाठी त्रास तर झालेलाच आहे, पण नाही इलाज आहे, कारण जे काय होतंय ते आपल्यासाठीच होत आहे.
गाड़ियाँ बढ़ाओ, पटरियाँ बढ़ाओ, रेलवे स्टेशन अच्छा नहीं बनाओगे तो चलेगा? रेलवे प्लेटफॉर्म गाड़ी के लिए है, पब्लिक के बैठने के लिए नहीं है। गाड़ी टाइम पे आवे, गाड़ी जावे, पब्लिक आराम से जावे, वो ध्यान दो। प्लेटफॉर्म सुंदर बना के कोई पब्लिक को लेना देना नहीं है, पैसे का बिगाड़ है। आप गाड़ियाँ बढ़ाओ, पटरियाँ बढ़ाओ।
मी विक्रोळी ते आज CST प्रवास केलेला आहे. लवकर निघावं लागलंय, त्यासाठी त्रास तर झालेलाच आहे, पण नाही इलाज आहे.
पण संध्याकाळचं सांगू शकत नाही, संध्याकाळी फार जास्त रश होते. प्रवाशांना अगदीच ऐनवेळी सांगितल्यामुळे त्यांची दमछाक तर होतीये, पण आता काय आहे की त्यांनी अल्टरनेट म्हणून बससेवाच अवेलेबल केल्या आहेत, सो त्यांचं थोडंफार आहे मॅनेज. गर्दी आहे जे फास्ट ट्रेनसाठी जे स्टेशन्स आहेत, जसं की दादर, घाटकोपर वगैरे, तिकडे जास्त प्रमाणात गर्दी आहे.